तर गाईज, आता आपण आलोय Vashiमध्ये Kerala Houseला आणि केरला टाईप जेवण असतंय. तर चला बघूया आतमध्ये जेवण कसं आहे.
तर Vashi स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यानंतर मी गेलो आतमध्ये आणि आतमध्ये जाताना तुम्हाला मोठी समई बघू शकता किती भारी आहे. त्यानंतर सर्वजण नंबरला वेटिंगला बसले होते आणि आपला नंबर लागला होता. तोपर्यंत आपण बोलूया समईचे थोडे शॉर्ट घेऊया. काय भारी दिसतंय आणि मस्त फुलांचा डेकोरेशन पण होता. त्यानंतर आपला नंबर आला, टोकन नंबर चौदा, चला आतमध्ये या. आणि आम्ही गेलो आतमध्ये. बघू शकतो ॲम्बियन्स किती भारी आहे आणि भरपूर लोक जेवायला बसले आहेत. त्यानंतर आम्ही बोललो चला आपला नंबर आलाय, तर यांना सांगितलं आपले पण केल्याची पानं मस्त द्या. आणि केल्याच्या पाण्यानंतर पाणी आलं आणि पाण्यामध्ये काय गुलाबी होतं ते समजलं नाही, पण लय भारी होता पाणी. त्यानंतर हा मामा आला प्रकार प्रकारच्या चटण्या घेऊन, अननसाची चटणी, ही दही काकडी, त्याच्यानंतर आपले जवळ आला गवारची भाजी आणि त्या साईडला आहे ती बटाट्याची भाजी. आणि त्यानंतर मामाने मला राईस दिला आणि त्या राईसवरती सांबार दिला आणि सांबार बघू शकता काय भारी दिसत होता. सांबार आल्यानंतर मामाने आणली सुरमई, सुरमई बघून आणि त्याच्यानंतर आलं चिकन, चिकन बघून तर माझा जीव झाला खालती वरती. आणि त्यानंतर बोललो चला जेवूया. जॉली भाई पण मस्त त्या साईडला जेवायला बसला आणि मी पण, हा भाई कसा आहे राजाचा विचारतोय. जॉली भाई काय ऐकतच नाही भाई, एक नंबर टेस्ट होती, जाम आवडला. जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये आतमध्ये गेलो त्यांच्या म्युझियममध्ये. म्युझियम बोलू शकता, स्टोअर बोलू शकता. सर्व जुन्या वस्तू होत्या, समई होत्या, छोट्या बोटी होत्या लाकडी, गणपतीच्या मूर्ती होत्या, अगरबत्त्या होत्या, साड्या होत्या आणि लुंग्या पण होत्या. पण त्या लुंग्यांचा आता आपल्याला काही गरज नाही, पण मी बोललो चला आतमध्ये एक रूम दिसते, तर आतमध्ये अजून काय काय, तर आतमध्ये पेंटिंग, भारी भारी पेंटिंग होत्या ज्या तुम्ही लावू शकता आपल्या घरात. आणि व्हिडिओ आवडले असेल गाईज तर नक्की लाईक फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन कंटेंट बघण्यासाठी. तर I hope you guys जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हे बघून झाल्यानंतर माझा मित्राला बोललो चल भाई जेवलो आता, आता चला घरी जाऊन झोपू मस्त. Bye bye.